कर्जमाफी मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. मित्रांनो, निवडणूक होण्यापूर्वी जे महायुतीचे सरकार होते यांनी म्हटले होते की आमचे सरकार आल्यावरती आम्ही सरसकट कर्जमाफी करू, परंतु अद्याप अजूनही सरसकट कर्जमाफी झालेली नाही. मित्रांनो, आता देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेली आहे, परंतु प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी म्हणून 7 दिवस आंदोलन केले होते. तर त्याचीच दखल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीची घोषणा केलेली आहे. परंतु यासाठी एक अट देखील ठेवण्यात आलेली आहे. यासाठी एक समिती नेमण्यात येईल आणि ती समिती शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल असे त्यांनी सांगितलेले आहे. तर ज्या शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफीची गरज आहे, जे सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, त्याच शेतकऱ्यांची आता कर्जमाफी होणार आहे. जे शेतकरी टॅक्स भरतात, जे शेतकरी आयकर भरतात त्यांना या यादीतून वगळले जाऊ शकते. आता मागील वर्षी जेव्हा कर्जमाफी झाली होती तेव्हा सरसकट कर्जमाफी झाली होती, परंतु आता तसे नाही. जे शेतकरी आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्यांचीच कर्जमाफी आता होणार आहे. एक समिती नेमण्यात येणार आहे आणि ती समिती जे असे शेतकरी आहेत त्यांचा समावेश करणार आहे आणि कर्जमाफी करणार आहे. जे शेतकरी टॅक्स भरतात, जे आयकर भरतात त्यांना आता त्यांची कर्जमाफी करणार नाही. आता सरसकट कर्जमाफी होणार नाही अशी देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीची घोषणा केलेली आहे.